आपण पाहत आहात बुलडाणा चौफेर न्यूज, आवाज जनसामान्यांचा. अकोला जिल्ह्यातील उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना. अकोला जिल्हा परिषद चा शाळेचा नराधम शिक्षक. बदलापूर येथील शाळेतील लैंगिक अत्याचाराचे प्रकरण राज्यात गाजत असतानाच अकोला जिल्ह्यातील काझीखेड इथं जिल्हा परिषदेच्या शिक्षकानं 6 मुलींचा लैंगिक छळ केल्याची संतापजनक घटना आता उघडकीस आली आहे. आज संध्याकाळी या प्रकरणी आरोपी शिक्षक प्रमोद सरदार विरुद्ध कलम 354 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा शिक्षक वर्ग 8वीच्या मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवत होता. हा शिक्षक गेल्या 4 महिन्यापासून शाळेतील शिकणाऱ्या मुलींचा छळ करत होता. विद्यार्थिनींना अश्लील चित्रपट दाखवून वाईट स्पर्श करत होता. त्याचप्रमाणे त्यांच्याशी अश्लील गप्पाही मारायचा. अखेर आज पीडित विद्यार्थिनींनी याबाबत पालकांना सांगितल्यानंतर प्रमोदचे विकृत कृत्य उघडकीस आलंय. पालकांनी उरळ पोलिसांकडे धाव घेत शिक्षकाविरोधात तक्रार दाखल केली आहे, तर 6 मुलींचं बयान सुद्धा घेण्यात आले. या प्रकरणी उरळ पोलिसांना शिक्षकांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. आशिष वानखेडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, बुलडाणा चौफेर न्यूज. असेच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.